माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना तसेच आपल्या सर्व दर्शकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे. गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण माहिती प्रसारित करत असतो. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही व्हिडिओ पाहताय त्या भागातील नाव कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आता तुम्ही ही गाय बघू शकता, जबरदस्त अशी मोठ्या मापाची आणि पॅचला सुद्धा चांगली आहे. ही किती वंदा आहे मालक?
एकोणतीस तारीख आहे, अजून दहा दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस अवकाश आहे काय? आपण की वेत किती आता?
तिसरा आहे.
तिसरा आहे काय? दुसऱ्या वेताला किती पिळाली? पंचवीस. बघा तुम्ही बघू शकता कास दुसऱ्या वेताला पंचवीस लिटर दूध दिलेले म्हणतात मालक. कितीची मागणी झाली याला?
मागते पेटीला
पेटीला मागते ती काय? तुम्ही किती म्हणताय?
एकवीस.
एकवीस. बघा जबरदस्त अशी ही मोठ्या मापाची ही गाय आहे. अजून दहा बारा दिवस अवकाश आहे गाईला.
हम्म, दहा बारा, एकोणतीस तारीख आहे.
एकोणतीस तारीख. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
बघा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय.
अहो हे कळलं नाही.
पहिल्यांदा आहे काय? पहिल्यांदा पहिल्यांदा दाताला दोन दात आहे, तुम्ही बघू शकता. किती दिवस अवकाश आहे हिला?
वरलं दिवस आहे.
म्हणजे नऊ महिने पूर्ण झालेत म्हणायचं.
वरलं दिवस आहे.
बघा हे जे नऊ महिने पूर्ण झालेले आहेत. आता तिचे बाकीचे वरचे दिवस काय घेईल ते घेईल तेवढे राहिलेले आहेत. किंमत काय सांगता हिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. फायनल कितीपर्यंत सोडचाल?
फायनल साठ पर्यंत
बघा हे मालक म्हणते तर किती साठ म्हणताय काय? साठ हजार साठ पर्यंत फायनल हिचा व्यवहार केला जाईल म्हणतात.
साठ पर्यंत.
गाव कोणतं आहे तुमचं?
शिवना.
शिवण, तालुका सांगोला.
सांगोला.
नाव काय तुमचं?
वसंत खरात.
वसंत खरात. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर शहाण्णव
शहाण्णव
सदोतीस अठरा तीस वीस.
सदोतीस अठरा तीस वीस. बघा पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि कशा प्रकारचे गायींचे दर आहेत ते पण तुम्ही याच्यावरून अंदाज लावू शकता.
आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वेळा होई?
हे तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे.
हां,
बर, दुसऱ्या वेताला किती पिळाली?
बावीस.
बावीस लिटर.
हां, अजून कच्ची आहे बरं का,
किती दिवसाची कच्ची?
अजून दहा बारा दिवस.
दहा ते बारा दिवस अजून हिला अवकाश आहे. तिसऱ्या वेताच्या आहे. आणि दुसऱ्या वेताला किती पिळाली म्हणला?
बावीस.
बावीस लिटर. किंमत काय सांगता ही?
हे सांगायला पंच्याहत्तर,
सांगायला पंच्याहत्तर. फायनल काय होतील ही?
पासष्ट.
बघा, पासष्ट हजार रुपये आले तर मालक म्हणतायत फायनल किंमत करूया. गाव कोणतं आहे तुमचं?
जामगाव,
जामगाव, तालुका मोहोळ.
मोहोळ.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्या नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी छत्तीस बेचाळीस.
ब्याऐंशी छत्तीस बेचाळीस बेचाळीस.
अजून एकदा नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर
ब्याऐंशी छत्तीस बेचाळीस.
ब्याऐंशी छत्तीस बेचाळीस. बघा, शेतकऱ्याची ही गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय. आता माहिती विचारून घेऊया आपण मालकाला. कास पण बघू शकता. किती दिवस अवकाश येईल?
आठ दहा दिवस.
आठ ते दहा दिवस.
हा,
दाताला कसे?
सहा जात आहे.
दाताला सहा दहा. किंमत काय सांगता येईल?
आणि पासष्ट हजार.
पासष्ट. फायनल काय होतील?
पंचावन्न आल्यावर द्यायचे.
पंचावन्न आले तर. बर, मागणी किती झाली?
पन्नास बावन्न झाले.
पन्नास बावन्न. बघा, पासष्ट हजार आले तर द्यायचे म्हणतात. पन्नास हजाराची मागणी झालेली आहे हिची. बघा, नाव आणि मोबाईल नंबर विचारून घ्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव फकीर शेख.
हम्म
नंबर पंच्याण्णव बावन्न सत्तर सदुसष्ट पंच्याऐंशी.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कासल सुद्धा चांगले आहे. मालकाकडून जी माहिती विचारून घेऊया. ही किती वेळा आहे?
हा, दुसऱ्यांदा येईल.
किती दुसऱ्यांदा वेली काय? किती दिवस झाले?
एक तीन चार
तीन चार दिवस. बर, खाली काय आहे?
कालवड आहे.
कुठे इथं आहे का? गाडीत आहे काय? दाताला कसे?
हा, सहा हजार.
दाताला सहा दात. दूध किती देते? दूध
सतरावर आहे.
सतरावर. चार दिवस झाले वेले.
चार दिवस झाले.
बघा, चार दिवस झाले वेले आणि सतरा लिटर दूध देते. दाताला चार दात आहे. किंमत काय सांगता हिची?
किंमत सांगा एक पाच आहे.
किती?
एक पाच.
एक पाच.
हा, फायनल पंच्याण्णव सोडू.
फायनल काय होतील? पंच्याण्णव आले तर फायनल.
किती गाय आणलीत आज?
हा, सहा आहे ते.
सहा त्या काय?
हा.
बघा, ह्या मालकाने सहा गायी आणलेल्या आहेत. आपण त्यांच्या पण माहिती विचारून घेऊया, पण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेऊया त्यांच्याकडून. हं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव साहिल शेख, सत्याहत्तर सत्तावन्न झिरो सात तेरा बारा.
अं, प्रत्येक अं, रविवारी बाजारामध्ये असताना अजून कोणत्या बाजारामध्ये असताय?
काष्टी, बारामती.
अं, मुडलिम?
मोडलिम नाही.
मुडलिम नाही.
राशन.
ओके. बघा, जर अशा क्वालिटीच्या जर गायी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ह्याच मालकाची दुसरी गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. किती वेळा आहे?
दुसऱ्यांदा येईल.
दुसऱ्यांदा वेली. किती दिवस झाले?
हा, परवा दिवशी.
परवा.
हा.
काय दूध देते आता ही?
एक चौदा पंधरा पंधरा आहे.
पंधरावर.
हा.
दाताला कसे?
दाताला चार दात.
दाताला चार दात. बरं, किंमत काय सांगता येईल?
किंमत सांगा पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
हा.
आणि फायनल?
फायनल पंच्याहत्तरला सोडू.
बघा, पंच्याऐंशी सांगायला किंमत आहे आणि फायनल पंच्याहत्तर पर्यंत सोडूयामध्ये मालक. तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही यांच्याशी जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. सर्व प्रकारच्या यांच्याकडे गायी उपलब्ध आहेत. न, ही गाय कव्हर करतोय. हे कुठल्या जातीची?
याचे पण आहे.
याच्या आता आपण अं, ही गाय कव्हर करतोय.
हा वरली आता काय नऊ गाय
मालकाला माहिती विचारून घेऊया. किती वेंदा आहे होई?
हा, दुसऱ्यांदा
किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे काय? वेली आहे का गाभण आहे?
येलेले.
किती दिवसाची?
एक महिना दीड महिना झाला.
आता किती दूध चालतंय हिचं?
आता चौदा लिटर चालतं दोन.
दोन टायमाला चौदा लिटर.
हा,
किंमत काय सांगता येईल?
पस्तीस.
पस्तीस हजार. गाव कोणतं आहे तुमचं?
जायटी.
दायटी. बघा, ह्या गाई चौदा लिटर दिवसाला दूध देते. एक महिना झालं वेलेली आहे. बाकडा आहे. आता आपण हे मोठ्या मापाची गाय कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. कासाला सुद्धा कसे आहे. किती वेंदा आहे हो?
पंच्याऐंशी सांगतोय.
हा, वेताला किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला किती पिळ आली?
पंचवीस.
पंचवीस. बरं, आता किती दिवस अवकाश येईल?
वरच्या दिवसात आहे.
अं, तीन चार दिवस.
हा, चार पाच दिवस.
चार पाच दिवस. दाताला कशी?
जुळले.
दाताला जुळले. काय मागणी झाली काही?
मागते ती पंच्याहत्तर शहात्तर.
की तुम्ही किती म्हणताय?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर
आठ अठ्ठ्याण्णव साठ त्र्याण्णव पासष्ट चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर. दीपक माने कडलास.
दीपक माने कडलास. बघा, हे गाय तुम्ही बघू शकता पूर्णपणे. जर पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
एकतीस एकतीस.